नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. खरं वास्तविक पाहता तुम्ही हा जो विषय पाहिलेला आहे आणि थंबनेल जे पाहिले ते क्लिक करूनच हा व्हिडिओ पाहताय. मागेच आपण जे प्रत्येक विषयावरती आपण व्हिडिओ बनवतो आणि ते आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या पुढे आणि सर्व जे आपले प्रेक्षक पाहणार आहेत त्यांच्यासमोर आपण ठेवतोय. खरं वास्तविक पाहता जो काही मागे विषय घेतला होता तो विषय असूनसुद्धा कोणाला माहिती नसेल किंवा कदाचित त्यांच्यापर्यंत पोचला नसेल आणि असंही आपले काही विषय असू शकतात असे तुम्हाला काही वाटलं असेल. बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब, आमच्या म्हणजे कल्पनिकतेमध्ये पण नव्हतं, नाही आम्हाला इतकं ह्याच्याबद्दल माहितीसुद्धा नव्हतं की असे काहीतरी विषय आपल्याकडे आहेत. खरोखरच आहेत तसे आपले, कारण सुरक्षा रक्षक मंडळ कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बनला कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांच्या अथक प्रयत्नाने आणि त्यांचे जे शिलेदार आहेत ते आजसुद्धा कार्यरत आहेत. मग आपण सर्वजण काही सुरक्षा रक्षक कमेंट्स करतात की साहेब एवढे सुर प प्रलंबित प्रश्न आहेत, मग मार्गे का नाही लागले, मार्गी का का मार्गे लागले नाहीत? आपल्यामध्ये एकता आहे का? जरूर आहे आपल्यामध्ये एकता, पण ते दिसून येत नाही आहे. दिसण्यासाठी काय करावं लागतं? काय करावं लागतं दिसण्यासाठी? दिसण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित असणं जरुरीचं आहे. मग आपला जो सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न असतो ना, कोणतीही कामगार संघटना, कोणतेही कामगार प्रतिनिधी त्या ठिकाणी जर घेऊन जात असतील आणि उपोषणाला आंदोलन जर करत असतील तर त्या ठिकाणी उपस्थित कोणी राहायचं आहे? आम्ही प्रत्येकाने तिथं उपस्थित राहायचं आहे. ज्याच्याला ज्यांना ज्यांना वेळ मिळेल, ज्या ज्या आस्थापनामध्ये ऑन ड्युटी तर आपण कोणी येऊ शकत नाही, ड्युटीवरती असेल, पण ज्यांची ड्युटी नाही आहे, ज्यांना वीकली ऑफ सुट्टी आहेत त्यांनी तर त्या ठिकाणी आलं पाहिजे. अशा प्रत्येक ठिकाणाहून थोडे थोडे जर जर करत आले तर मित्रांनो आपली जी एकता आहे ते भरमसाठ एकता आपल्याला दिसेल. आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही एकमेव असतं की आपल्याला जर लक्ष वेधायचं असेल तर ती एकता आपल्यामध्ये असणं जरुरीचं आहे, आहेच, पण तो दिसली पाहिजे. ते दिसण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित राहणं जरुरीचं आहे. मग प्रत्येकजण उपस्थित राहण्यासाठी आपण आपल्या परीने कितपत प्रयत्न करतो तळमळीनं. आपल्याला तळमळ फक्त हे ते कमेंट्स देण्यासाठी आणि व्हॉट्सअप फेसबुकमध्ये यूज करण्यासाठी नाही आहे ना, आपल्याला तिथे प्रत्यक्षात उतरायचं आहे आणि उतरल्याशिवाय त्या प्रश्नाचं जे गांभीर्य आहे तेही तुम्हाला कळणार नाही. प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहिलात तर ते उपस्थितीमध्ये तुम्हाला समजून येईल की अरे हां, हे अशा अशा गोष्टी आहेत आणि याही गोष्टी अशा घडत असतात. आणि इथे गेल्यानंतर तुमचा उत्साह आणि तुमचा सर्व पाहून जे प्रतिनिधी असतात त्यांनाही जास्त उत्साह येतो आणि ते आणखीन जोमाने काम करतील. तर मित्रांनो, अशाच या सगळ्या काही गोष्टी आहेत. जर तुम्ही आता चॅनल आपला नवीन पाहत असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा.
चला तर आपण जा विषयाकडे. आपला जो विषय आहे तो आहे gunman. आणि हा जो gunman जो विषय आहे, सशस्त्र सुरक्षा रक्षक आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहेत का? तर आत्ता सध्या नाही आहेत. मग असायला हवेत का? तर हा असायला हवेत. मागे दोन हजार आठमध्ये की दोन हजार नऊमध्ये, आता मला ॲक्च्युली ते साल आठवत नाही आहे, परंतु त्यावेळेस किंवा दोन हजार सातच्या त्या आसपासमध्ये असेल, बरेच पंधरा सोळा वर्ष झाली त्या गोष्टीला आणि ते वेळ आणि ते काय एवढं आठवत नाही मला, परंतु त्यावेळेस एक बैठक आयोजित झाली होती शासनाकडे आणि त्या बैठकीमध्ये प्रायोगिक तत्वावरती पन्नास सुरक्षा रक्षक हे सशस्त्र सुरक्षा रक्षक म्हणून आपल्या मंडळाला परमिशन दिलं होतं की तुम्ही चालू करा पन्नास सुरक्षा रक्षक, त्यांना प्रशिक्षित करून गनमॅनचं ट्रेनिंग देऊन त्यांना gunman म्हणून वापरण्याकरता असे प्रायोगिक तत्वावरती पन्नास सुरक्षा रक्षकांचं परमिशन हे आपल्याला मिळालं होतं. मग त्याच्यानंतर पुढे काय झालं? काहीच नाही झालं. आत्तापर्यंत का नाही झालं? खरं वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियन आता आपण ताई पाहतायत आणि त्यावेळेस त्या बैठकीमध्ये ते उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये त्यांच्याकडे सगळा हा पाठपुरावा आणि त्यांच्याकडे सर्व काही हे कागदपत्र जे आहेत, पत्रव्यवहार केलेले किंवा शासनानं जे परमिशन दिलेलं ते सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. उपलब्ध झालं तर मी तुम्हाला ते स्क्रीनवरती दाखवू, अन्यथा या संदर्भामध्ये अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या ह्या हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मग का राहिला? gunman असणं जरुरीचं आहे आणि खरं पाहता ठेकेदार जे आपले तेविसावं कलम आहे, सूट जे आहे त्याला खरोखर ह्याच्यामध्ये आळा बसेल. हा जर gunman आपण जर चालू केली ना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून तर त्याला खूप आळा बसेल आणि महामंडळाला सुद्धा आळा बसेल. म्हणजे आपले सुरक्षा रक्षक मंडळ आहे ना कुठे मग मित्रांनो कमकुवत नाही आहे. कमकुवत मला वाटतं आपणच कुठे तर आपल्याला जाणवून घेतोय आपण की हा आम्हीच कुठे तर कमकुवत आहोत, परंतु आपण कमकुवत नाही, आपण सगळ्यात स्ट्रॉंग आहोत. जेवढी मंडळं असतील, जेवढं आत्तापर्यंत सर्व काय गोष्टी आहेत त्या सगळ्या कमकुवत आहेत. सगळ्यात स्ट्रॉंग कोण असेल तर सुरक्षा रक्षक मंडळ आहे. आणि या सुरक्षा रक्षक मंडळाचा इतका कायदा मजबूत आहे की त्याला कोणीही हात घालणं शक्य नाही आहे मित्रांनो, शक्य नाही आहे. कारण कायदाचा असा बनलेला आहे की त्या कायद्यामध्ये आता म्हणजे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी भरपूरसा विचार केला, परंतु कोणीही याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा प्रयत्न नाही केला, कारण कायदाच एवढा स्ट्रॉंग आहे. तो कायदा एवढा स्ट्रॉंग असल्यामुळे आपण पण किती मग खंबीरपणे या ह्याच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण किती पुढाकार घेतोय, आपण तेवढाच पुढाकार घेतला पाहिजे. अशा असंख्य गोष्टी आहेत मित्रांनो की ज्या आपल्यापर्यंत कधी पोहोचल्या नाहीत. हा गनमॅनचा विषय मला सांगा बरं, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो की तुम्हाला हा विषय माहिती होता का? आता किती संघटना आहेत आणि किती बऱ्याचशाच गोष्टी आता सर्वजण पाहतायत, परंतु त्या आहेत का?
त्यांना माहिती आहे का या सगळ्या गोष्टी? मग आपण विषय विषय कुठं कुठे चाललेत आणि भरपूरसे विषय राहिलेत. मग विषय राहिलेले असले तर ते सोडवता आले पाहिजेत आपल्याला. एक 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 विषय आता हाताळणी केली पाहिजे आणि फास्ट काम केलं पाहिजे. युग आता फास्ट चालले मित्रांनो, डिजिटलायझेशनमध्ये आता दुनिया पुढे पुढे चालले. मग आपण भारत देश का मागे राहायला पाहिजे? आपले भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी हे डिजिटल इंडिया करण्यासाठी खूप आघाडीचा त्यांनी पायउचलणी केली आणि इंडियासुद्धा कशात मागे नाही आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी भरपूरशा अशा सुविधा आपल्या सर्व नागरिकांना दिल्यात. आणि तर नागरिकांना सर्व दिल्यात तर मग आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाने काय केलं, आम्ही सुद्धा त्याप्रमाणे पुढे गेलो पाहिजेत ना. आपल्यासोबत सुद्धा फास्ट झाल्या पाहिजे सगळ्या गोष्टी. ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीवरती ज्या पत्रव्यवहार करून विषयावरती बैठक आयोजित करून त्याचा तिथल्या तिथे निकाल लागला पाहिजे. अशा सगळ्या काही गोष्टी घडल्या पाहिजेत, परंतु तशा काही दिसून येत नाही आहेत. हा अजून वेळ आहे, हा अजून वेळ आहे, वेळ करत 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 मित्रांनो वर्षानुवर्ष असं चालत आलेलं आहे. वर्षानुवर्ष असंच प्रत्येक गोष्ट प्रलंबित राहते आणि मग ते कोणती तर नवीन गोष्ट येते आणि ते जे गोष्ट करायची असते ते तशीच राहून जाते आणि ना शासन त्याच्याकडे लक्ष देत आहे ना कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाही. मग लक्ष कोणी दिलं पाहिजे? खरं वास्तविक पाहता असे जे काही प्रश्न आहेत त्या त्या सुरक्षा रक्षकांनी थोडासा पुढाकार घेतला पाहिजे. आमच्यातले जे सुरक्षा रक्षक आहेत, संघटनामध्ये जे कार्यकर्ते आहेत, खास करून कार्यकर्ते, काही लोक कार्यकर्त्यांचा वेगळाच विचार करतात. त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आता आपलं इमान इतबारे कसं काम करायचं हे कार्यकर्त्यांनी सुद्धा पाहिलं पाहिजे. कारण असो, कारण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. मग कार्यकर्ते जे आहेत ना, त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा असे जे काही प्रश्न असतात त्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जाऊन जे प्रश्न सुरक्षा रक्षकांचे आहेत ते सोडवले पाहिजेत आणि ते संघटना प्रतिनिधी असतील त्यांच्याकडे घेऊन आलं पाहिजे. संघटनेमध्ये पुढाकार घेऊन त्याच्यावरती पत्रव्यवहार केला पाहिजे, त्याच्यावरती बैठकी आयोजित झाल्या पाहिजेत आणि तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे. मार्गी लागण्यासाठी मित्रांनो ज्या काही गोष्टी आता पुढे पुढे येत राहतात त्या मार्गी कशा लागतील याचासुद्धा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. फक्त एकच आणि दोघांनी विचारून करून काय उपयोग नाही मित्रांनो. माझ्यापर्यंत जी माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत माहिती आहे नेहमी ठेवत आलो आहे, नेहमी आणि ठेवतच राहणार. या नवीन नवीन अशा गोष्टी ज्या आहेत त्या ठेवतोय आणि चालूच राहणार आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये काही तिळमात्र शंका नाही आहे. आपल्याकडे जो काही युनिफॉर्मचा विषय आहे तर हा युनिफॉर्मचा विषयसुद्धा आपण अध्यक्ष अध्यक्षांकडे ठेवलेला आहे, अशोक डोके साहेबांच्याकडे. आणि साहेबसुद्धा बोललेत की आपण ह्याच्यावरती एक बैठक आयोजित करून याच्यावरती काहीतरी मार्ग काढूया आणि आपल्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये काही बदल वगैरे काही करता येतोय का याचासुद्धा विचार करूया. असं त्यांच्याकडून सुद्धा पॉझिटिव्ह थिंकिंग मित्रांनो आलेलं आहे. पॉझिटिव्ह आहे सगळ्या काही गोष्टी, परंतु या गोष्टी जरासं फास्ट झाल्या पाहिजेत असं वाटतं ना तुम्हाला? मलाही असंच वाटतं की ह्या सगळ्या काही गोष्टी फास्ट झाल्या पाहिजेत. ह्या फास्ट गोष्टी का झाल्या पाहिजेत? कारण तर युग फास्ट चाललं आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण स्लोली स्लोली जर चालायला लागलो, एक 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 जर गोष्ट करायला लागलो तर फार वेळ निघून जाईल. आपल्याकडे प्रश्न प्रलंबित भरपूर आहेत, ते प्रश्न मार्गी लागले पाहिजेत.
इतर महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जी आता अवस्था आहे ती अवस्था बदलली पाहिजे. भरपूरशा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये वेटिंगचा प्रश्न हा किती ऐरणवरती वेटिंगचा प्रश्न आहे, पण तिथले सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते काय याच्यामध्ये पुढाकार घेत नाहीत. त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आता मुंबईमधले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी उपाययोजना करून इथले वेटिंग कशी संपवली याचा विचार तिथल्यासुद्धा संघटना प्रतिनिधींनी आणि अध्यक्षांनी या दोघांनी करायला हवा आहे. कारण ह्या दोघांनी मिळून ह्या सगळ्या काही गोष्टी संपुष्टात आणल्या पाहिजेत. कारण संघटना प्रतिनिधी आहेत ते सुद्धा तेवढेच जिम्मेदार आहेत मित्रांनो. स्वतःला संघटना प्रतिनिधी जर आपण म्हणत असेल सुरक्षा रक्षकांचे बाबा आम्ही कैवारी आहोत, तर त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जुळून येतील मित्रांनो. अन्यथा आपण फक्त बोलाचेच बोल राहून काय उपयोग नाही. प्रॅक्टिकलमध्ये जीवनामध्ये जसं आपण उतरतो तसंच ह्या गोष्टीमध्ये सुद्धा सगळ्यांनी उतरलं पाहिजे असंच माझं मत आहे मित्रांनो. म्हणूनच तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी समोर ठेवतोय. गणम्यांचा जो विषय ठेवलेला आहे मित्रांनो, तो गणम्यांचा विषय संदर्भामध्ये आपण ताईंशी अधिकची माहिती घेऊया, त्यांच्याकडे जे काही कागदपत्र पेपरवर्क्स आहेत ते घेऊया आणि याच्यावरती आता ते काय पुढे पाऊल उचलत आहेत किंवा त्यांचा या गोष्टीवरती काय पाठपुरावा किंवा शासनाचं याच्यामध्ये आणखीन काय बदल किंवा ज्या काय सर्व काही गोष्टी असतील त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब कसा करायचा हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये काही नवीन नाही, सबस्क्राईब एक वेळेसच करायचा आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. असंख्य असे विषय आहेत आणि असंख्य अशा आपल्या गोष्टी आहेत ज्या आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचवायच्या आहेत आणि ते पोहोचवण्याचं काम इमानीद्वारे आम्ही करतोय. ते तुम्ही तेवढ्याच तत्परतेने आणि चांगल्या प्रकारे त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहे. म्हणूनच मित्रांनो मी वेळात वेळ काढून या सगळ्या काही गोष्टी आपल्यासाठीच करतोय, आपल्या सर्वांच्यासाठी. जाता जाता आपण काळजी घ्या आपली, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.